बुलेटिनची सुरुवात करूया टॉप ट्वेंटी फाईव्ह बातम्यांनी. मनसेमधून हकालपट्टी झालेल्या वैभव खेडेकरांचा भाजपमधला पक्षप्रवेश लांबणीवर. आज रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये होणार होता पक्षप्रवेश. आयआयटी मुंबईनं नॅशनल इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूशनल रँकिंगमध्ये तिसरा क्रमांक पटकावलाय. आयआयटी मद्रासनं पुन्हा एकदा अव्वल स्थान पटकावलं असून बंगळुरूमधील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सनं दुसरं स्थान मिळवलंय. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून वाढवण ते तवा या दरम्यानचा द्रुतगती महामार्ग बांधण्याचा निर्णय आणि यामुळे वाढवण बंदर ते तवा हे दीड तासांचं अंतर आता तीस मिनिटांमध्ये पार करता येईल. पुण्यातल्या कोरेगाव पार्कमधील कोपा मॉलमध्ये देशामधील चौथं Apple store आजपासून सुरू होत आहे. त्यामुळे ॲपलची नवनवीन प्रॉडक्ट्स ही एकाच छताखाली ग्राहकांना उपलब्ध होतील. Pune जम्मू झेलम एक्सप्रेस एकोणतीस सप्टेंबरपर्यंत अंबाला कॅन्टोन्मेंट जंक्शन पर्यंतच धावणार आहे. प्रवाशांना पुढील प्रवासासाठी इतर पर्यायांचा आधार घ्यावा लागेल. चेंबूरच्या विवेकानंद इन्स्टिट्यूटची स्वदेशी चिप semicon india दोन हजार पंचवीस मध्ये मान्यता. स्वदेशी बनावटीची चिप ही भारताच्या तांत्रिक आत्मनिर्भरतेच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल. ठाणे, pune, नागपूर, नवी मुंबई या महानगरपालिकांमधील मेट्रो प्रकल्पांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय. मुंबईतील आणिख डेपो वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया मेट्रो मार्गिका अकरा प्रकल्पाला मान्यता. सोन्याच्या दरामध्ये मोठी वाढ. गेल्या दोन दिवसामध्ये सोन्याच्या दरात दोन हजार पाचशे रुपयांची वाढ. सोन्याच्या दराने जीएसटी सह एक लाख सात हजार रुपयांचा टप्पा गाठलाय. अमेरिकेच्या टॅरिफचा परिणाम. मुंबई उच्च न्यायालयाजवळ पार्क केलेल्या वाहनामधून गॅस गळती. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल. मुंबई विद्यापीठ परिसरामध्ये घबराटीचं वातावरण. अमरावतीच्या नमुना गल्ली पाच मधील सार्वजनिक बलवंत मंडळाचं यंदाचं पंच्याहत्तरावं वर्ष आहे. यंदा मंडळानं माहूर देवीचा देखावा साकारला. दहा दिवस विविध समाजोपयोगी उपक्रम, वैद्यकीय तपासणी, रक्तदाब शिबिर, समाज प्रबोधनपर कार्यक्रमाचं आयोजन. घाटकोपरचा god ganpati अशी ओळख असलेल्या एमजे ग्रुपचा राजा यंदा कमळावरती विराजमान झालाय. यंदा या बाप्पाचं अकरावं वर्ष आहे. या बाप्पाची मंडपामध्ये सुंदर आरास करण्यात आली आहे. सिंधुदुर्गामध्ये नऊ दिवसांच्या बाप्पांचं आज भक्तिमय वातावरणामध्ये विसर्जन. करंजे गावामधील गणेश घाटावरील गणपती विसर्जनाची परेश कांबळी यांनी ही ड्रोनच्या सहाय्याने टिपलेली दृश्य.